कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासक 4 वर्षांच्या काळात आमदार आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकानं मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी करत येणाऱ्या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवण्याचा ठाम विश्वास व्यक्त केलाय. गेली 4 वर्ष पालिकेवर आमदार आणि मुख्याधिकारी राज्य करीत आहेत. या काळात रस्ते, पाणी, आरोग्याच्या समस्यांनी कळस गाठलाय. कोट्यवधी रुपये खर्चाचे त्यांचे दावे फोल ठरलेत. दिशाभूल करून जनतेला वेठीस धरण्याचं काम आमदार आणि मुख्याधिकाऱ्यांनी केलं असल्याचा आरोप युवा नेते विवेक कोल्हेंनी पत्रकार परिषदेत केला. यापुढे ते म्हणाले की कोपरगाव पालिकेला 21 कोटींची देणी आहेत. पालिकेकडे केवळ 3 लाख रुपये शिल्लक आहेत. कोट्यवधी रुपये विकास कामांवर खर्च केल्याचा दावा आमदार आशुतोष काळे करतात, परंतु ठोस कोणतेही काम दिसत नाही. कोपरगाव शहरात जवळपास 70 किलोमीटर रस्ते आहेत. त्यासाठी गेल्या 4 वर्षात 25 ते 30 कोटी रुपये खर्च केलाय. मात्र एकही रस्ता खड्डेमुक्त झालेला पाहायला मिळत नाही. पाणी पुरवठ्याची तीच बोंब आहे. 2021-22 सालामध्ये 61 दिवस शहराला पाणी पुरवठा झाला. 2022-23मध्ये 52 दिवस, तर 23-24मध्ये 74 दिवस आणि गेल्या 10 महिन्यात 61 दिवस पाणी पुरवठा झालाय. मग 5 नंबर साठवण तलाव आणि 125 कोटी रुपये योजनेवर खर्चून उपयोग काय, असा सवाल देखील कोल्हेंनी केलाय. तसेच गेल्या काही वर्षात कोपरगाव शहरात गुंडगिरी, अवैध धंदे आणि सामाजिक तेढ निर्माण झाली आहे. रेशन घोटाळ्यातील आरोपींनी आमदाराच्या पीएचं नाव घेतलं होतं. नवरात्रीमध्ये दगडफेक झाली, पोलिसांवर हल्ला झाला, त्यात देखील आमदाराच्याच पीएवर गुन्हा दाखल झाला असल्याचं विवेक कोल्हेंनी नमूद केलं.
पास 4 वर्षात आमदारांच्या कारकिर्दीमध्ये जे काय नगरपालिकेचा कारभार चालला त्यामध्ये 19-20ला 71 दिवस पाणी मिळालं, 20-21ला 62 दिवस पाणी मिळालं, 21-22ला 61 दिवस पाणी मिळालं, 22-23ला 52 दिवस पाणी मिळालं, 23-24ला 74 दिवस पाणी मिळालं आणि 10 महिने उलटून गेलेले आहे 5 नंबर तळं होऊन सुद्धा आज अखेर 2025मध्ये 61 दिवस पाणी मिळालेलं आहे. अजून 2 महिन्याचा जरी हिशोब केला तर अजून 10-12 दिवस त्याच्यात ॲड होतील. म्हणजे 125 कोटी खर्च करून सुद्धा जे काही दिवस 61, 71, 72, 74 ते दिवस मात्र आपले तेवढेच राहिलेले आहे. म्हणजे एका पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचा फायदा, म्हणजे अशी ही भयानक परिस्थिती आपल्या शहरामध्ये आहे. जवळपास 72 किलोमीटरचे शहराचे सगळे अंतर्गत रस्ते जर आपण मोजले तर एवढा 70 किलोमीटरपर्यंत ते भरता आणि त्यावर गेल्या 4 वर्ष आमदार आशुतोष काळेंच्या कारकिर्दीमध्ये जो काय खर्च झालेला आहे तो जवळपास 20 ते 30 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे. काही कामं प्रस्तावित आहे, परंतु आपण जर हे 70 किलोमीटर काही गल्लीतले रस्ते सोडले तरी 30 लाखा ते 50 लाख रुपये किलोमीटरवर खर्च झाल्याचा आपल्याला अंदाजे आपण जर बघितलं तर असं दिसून येतं आणि त्या प्रमाणात कुठलाही रस्ता त्या ठिकाणी खड्डेमुक्त अजून झालेला नाही.
पेविंग ब्लॉकवर देखील कैक कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे. परंतु आपण जेव्हा सविस्तर बिलांची तपासणी करतो त्यामध्ये असं लक्षात येतं की 11,000 ते 14,000 रुपये ब्रासप्रमाणे त्या ठिकाणी बिलं काढण्यात आलेले आहे. आपण देखील सुज्ञ नागरिक आहे, आपल्या माध्यमातून मी कोपरगावच्या सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की आपण कुठल्याही पेवर ब्लॉक बसवणाऱ्या कंपनी असेल, एजन्सी असेल यांच्याशी चर्चा करा. 6,000 ते 7,000 रुपये ब्रास फिटिंगसहित त्या ठिकाणी आपल्याला पडतं. म्हणजे निम्मे पैसे जे काय 2-4 कोटी जे काय खर्च झालेले असतील त्याचे निम्मे पैसे हा कुठंतरी भ्रष्टाचाराचा वास या ठिकाणी येताना दिसतो आहे. आणि म्हणूनच स्वाभाविकदृष्ट्या हे पैसे कोणाचे बंगले बांधण्यात गेले का काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. भूमिगत गटारीमध्ये देखील फवारणी असेल, आपल्याला आश्चर्य वाटेल, औषध फवारणीचा 50 लाखापर्यंत, 10 लाखापासून 50 लाखापर्यंत खर्च त्या ठिकाणी विविध वर्षांचं दिसून येतं आणि आपल्याला कुठंच त्या ठिकाणी खर्च झाल्याचं जाणवत नाही. एवढंच नव्हे तर मृत जनावरे उचलणे व विल्हेवाट लावण्याकरता 120 रुपये प्रति जनावरानुसार त्या ठिकाणी टेंडर दिलेले आहे आणि त्यांनी एका महिन्यातच आम्ही आकडेवारी घेतली तर एका महिन्यात गाय वासरे 8 त्या ठिकाणी मृत जनावरांची विल्हेवाट लावली, गाढव 41 गाढवांची विल्हेवाट लावलेली आहे. आता हे नेमकी कुत्रे 71 आहे, डुक्कर 60 आहे, म्हणजे माहे फेब्रुवारी 23 अशा एका महिन्यामध्ये 180 मृत जनावरांची विल्हेवाट लावली आणि 21,000 रुपयाचं बिल त्या ठिकाणी काढलेलं आहे. 40 गाढवं नेमकी त्या ठिकाणी कोणते होते हा खरा शोध घेण्याचा या ठिकाणी गरज आहे. हे खरंच हे जर गाढवांची शोध घेतली तर आपल्याला कळेल की हे 4 पायाचे नाही तर 2 पायाचे गाढवं तुम्हाला आढळून येतील. कारण की त्याचं जर बिल बघितलं तर जवळपास तर त्याच्याही बाबतीत आपण जर बघितलं तर असुरक्षित गेल्या काही वर्षांपासून शहरामध्ये वाटतं आहे, सामाजिक तेढ निर्माण होत आहे, सामाजिक ग्रंथ त्या ठिकाणी फाडले जातात, त्याचेही अद्याप कोणीही सूत्रधार पकडले गेलेले नाही. एवढंच नव्हे तर आपण बघितलं 2-3 वर्षापूर्वी रेशन घोटाळा जे कोणी उघड करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर दिवसाढवळ्या गोळीबार त्या ठिकाणी झाला. ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये असताना त्या ठिकाणी आमदार महोदयांच्या PAचं नाम उल्लेख त्या ठिकाणी केल्याचे व्हिडिओ आपल्या सगळ्यांसमोर आहे. ते झाल्यावर सुद्धा समज न देता संबंधित PA त्याच पद्धतीने कामकाज करत राहिले. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार टक्केवारी घेतल्याचे आरोप अनेकांनी वेळोवेळी केलेले आहे. त्याचाच प्रचिती म्हणून काही दिवसांपूर्वी नवरात्रीमध्ये त्या ठिकाणी अक्षरशः दगडफेक झाली, पोलिसांना मारण्याचा प्रयत्न झाला. अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या स्वीय सहाय्यकांकडं, आमदारांच्या स्वीय सहाय्यकांवर दाखल झाले. एक महिनाभर त्या ठिकाणी फरार होते. त्याच्यानंतर आज मितीला आमदारांचे स्वीय सहाय्यक कुठं आहे विचारलं तर त्याचं उत्तर येईल जेलमध्ये आहे. ज्या स्वीय सहाय्यकांच्या मारामारीमुळं, घटनेमुळं त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी जुन्या गंगेमध्ये नवरात्रीमध्ये दर्शनाला जायच्या, त्या भीतीपोटी त्या ठिकाणून दर्शनाला जाता आलं नाही. असं शहराचं वातावरण दूषित करून जनतेला वेठीस धरण्याचं काम गेल्या 4 वर्षामध्ये आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या बगलबच्चे आणि त्यांच्या नेतृत्वात कामकाज चालू असलेलं नगरपालिकेत झालेलं आहे. खरं पाहिलं तर इतका मोकळीक दुसरे कोणालाही नव्हती की 4 वर्ष फक्त CO आणि आमदार, आणि ते पण सत्तेत असलेले आमदार, आणि त्यामुळं सपशेल नगरपालिकेची फसवणूक, शहराची फसवणूक, 5 नंबर तळं करूनसुद्धा 61 ते 72 दिवसच पाणी ऑन रेकॉर्ड आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे. ते 365 दिवसापैकी पाणीपट्टी मात्र सगळी संपूर्ण दिवसाची घेतली जाते. आताच मगाशी नारायण शेठ अगरवालांनी आमच्यासमोर प्रस्ताव मांडला की आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जेवढे दिवस पाणी देऊ तेवढ्याच दिवसाची पाणीपट्टी आकारली पाहिजे, असाही विचार आपण सकारात्मक केला पाहिजे. परंतु आर्थिक गाडा देखील बिघडलेला आहे. नगरपालिकेचे CO.
त्यामुळे आता आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर कोपरगावात पुन्हा एकदा काळे-कोल्हे संघर्ष सुरू होणार. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.